मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलाचे वस्ताद माऊली मांगडे व वस्ताद बापूसाहेब धुमाळ यांचा वाढदिवस अत्यंत जोशपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. प्रसंगी कुस्ती क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. तस यामध्ये सन्माननीय कुलीपदात्या कोंडे, संदीप रासकर, साई कुस्ती कोच वरुण त्यागी, पैलवान अमोल काकडे, प्राध्यापक शिळमकर यांच्यासह परिसरातील व कुस्ती क्षेत्रातील मल्ल तसेच शिकाऊ पैलवान तसेच त्यांचे पालक व मित्रमंडळी आप्तेष्ट उपस्थित होते. उपस्थित मान्यवर मंडळींनी वस्ताद माऊली मांगडे यांच्या कुस्ती क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल कौतुक केले. तसेच कोणताही मोबदला न घेता वर्षानुवर्ष नवनवीन मल्ल घडवण्याचे ध्येय तसेच आगामी काळात या पैलवानांच्या माध्यमातून ऑलिम्पिक पदक प्राप्त करण्याची तयारी व जिद्द बाळगली असून सध्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार असलेले पैलवान राज्य व देश पातळीवरती वर्चस्व गाजवत असल्याचे त्यांनी आनंद व्यक्त केला. तरी देखील ऑलिम्पिक पदक हे अंतिम ध्येय असून त्यासाठी पूर्ण वेळ मेहनत करत असल्याचे त्यांनी सांगितले. कुलदीपदात्या कोंडे व संदीप रासकर यांनी त्यांच्या कामाचे कौतुक केले. तसेच वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहत सोहळ्याचे स्वरूप दिले. याबद्दल सर्व सहकारी उपस्थितांचे आभार व धन्यवाद त्यांनी मानले. उपस्थितांच्या वतीने माऊली व बापूसाहेब यांचे शाल, श्रीफळ व फेटा बांधून स्वागत केले. प्रसंगी भला मोठा केक व फटाक्यांची आतिषबाजी करून कार्यक्रमाची रंगत वाढवली.
मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलाचे एक बिजली मल्ल, हुशार, मेहनती आणि आजच्या पिढीच्या नवीन पैलवानाला मार्गदर्शन करणारे आमचे सहकारी मित्र आणि मार्गदर्शकी ज्ञानेश्वर माऊली मांगडे, तसंच आमचे बाचे आर्मी रिटायर कुस्ती कोच चंद्रशेखर बापू धुमाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला. आपल्या सर्वांचं ह्या तालमीचा माजी पैलवान ह्या नात्यानं
ज्या ठिकाणी भारतात एक नंबरचे कोच म्हणून दिनकरराव सूर्यवंशी सर, ज्यांना भारत नाही जग ओळखते, अशा ठिकाणी ते राहिले होते आणि त्यांची सिस्टीम आज या ठिकाणी ह्या तुमच्या या सर्व मुलाला ज्ञानोभावामुळे मिळत्या की माझे गुरु कसे होते, गुरुने कसे घडवले, घडावी यासाठी 100% ज्ञानोभावाने जे प्रयत्न केला आहे त्याला फार मोठं यश आलं आहे आणि भविष्यात फार मोठं यश येणार आहे. त्यामुळं ज्ञानोभाऊला आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाच्या वतीनं, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलाच्या वतीनं, जुने पैलवान मित्रमंडळीच्या वतीनं वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी पैलवान ज्ञानेश्वर रघुनाथ मांगडे.
हे आमचे सहकारी मित्र चंद्रशेखर बाप्पू धुमाळ यांचा आणि माझा आज वाढदिवस, 23 फेब्रुवारी 1980चा जन्म आहे आमचा. आम्ही तालीम चालू केली 1992-93 साली. एक संघच बरोबर आम्ही स्पर्धेत असायचो, मग ते तालुक्याला असो, जिल्ह्याला असो, नाही तर नॅशनलला असो. आणि मग ते गेले आर्मीत, मी आलो रेल्वेत. मग त्याच्यानंतर आम्ही 2000 साली, 2002ला 3ला आम्ही मामासाहेब मोहोळ तालमीत आलो. ह्या तालमीची खूप अशी दुरावस्था होती, पण आमचं एवढं काय संगनमताने चांगलं, आमच्याबरोबर कुलदीप तात्या होते, योगेश दोडके हिंदकेसरी पैलवान, सईद चाऊस, ह्या माध्यमातून आम्हाला वाढदिवस कधी माहीतच नव्हता. पण वाढदिवस आम्ही साजरा केला 2018 नंतर चालू केलं की बाप्पू आर्मीतून रिटायर्ड होऊन आले आणि मग इथंच मामासाहेब मोहोळ तालमीत विथ फॅमिली मुलांवरती लक्ष ठेवण्याकरता. तर आमच्याबरोबर आमचे कोच NIS कुस्ती coach Varun Tyagi sir, national player पैलवान संजय भाऊ खांडेकर ह्यांच्या फॅमिली पण इथंच. आणि हा जो आजचा वाढदिवस झाला हा एक आनंदाचाच आम्हाला, म्हणजे आमच्या गगनात मावेना की आमचा वाढदिवस आहे. आम्हाला मुलांनी, पालकांनी किंवा आमचे वर्गमित्र होते यांनी प्रोत्साहन दिलं की तुमच्या हाताने अजून काहीतरी चांगलं कुस्ती करता घडत राहणार आहे. आणि खरंच आम्हाला याचा आनंद आहे. आणि आम्ही जे जे वाढदिवसानिमित्त आम्हाला शुभेच्छा दिल्या, व्हॉट्सअपवरती दिल्या, प्रत्यक्ष फोन लावून दिल्या किंवा प्रत्यक्ष येऊन आम्हाला शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल मी सर्वांचं मनापासून खूप खूप आभार मानतो.
नमस्कार, मी बापू धुमाळ. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने जे शेकडोच्या संख्येने जे माझे सहकारी मला जे आशीर्वाद द्यायला आले त्याच्याबद्दल मी त्यांचे ऋणी आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.